टेमपाले येथे माणगाव तालुका आमन कमिटीची बैठक उत्साहात संपन्न. जन्मदाखले काढण्याबाबत बैठकीत मुस्लिम बांधवांची सकारात्मक चर्चा. तालुक्यातील टेमपाले गावात माणगाव तालुका आमन कमिटीची बैठक रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कमिटीचे अध्यक्ष मुख्तार डावरे, उपाध्यक्ष अस्लम राऊत, सचिव लियाकत राऊत, सहसचिव शौकत रोहेकर, खजिनदार इक्बाल हुरजुक, गोरेगाव सरपंच जुबेर अब्बासी, मुफ्ती मुझफ्फर सेन, अल्ताफदादा धनसे व दक्षिण रायगडातील विविध तालुक्यांतील विविध गावातील मोहल्ला अध्यक्ष यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाली. यावेळी उपस्थित कमिटीच्या सर्व पदाधिकारी तसेच मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ मंडळी यांचे टेमपाले गावचे अध्यक्ष अब्दुल अजीज गजगे यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या बैठकीत जन्मदाखले काढण्याबाबत मुस्लिम बांधवांची सकारात्मक चर्चा झाली. बैठकीत आविष्कार फाउंडेशनतर्फे राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित झालेले कमिटीचे सचिव लियाकत राऊत यांचा कमिटीच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. सदर बैठकीत सरकारने सर्वांना अनिवार्य केलेल्या जन्मदाखले काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, त्यासाठी काय करावे याबाबत चर्चा करण्यात आली. यासाठी उपस्थित काही मुस्लिम बांधवांनी याकरिता गावपातळीवर कमिटी तयार करून त्यांना याबाबत मार्गदर्शन करून गावातील लोकांची जन्मदाखले तयार करण्यासाठी लागणारी कागदपत्रे जमा करावी असे ठरले असून काही मुस्लिम बांधवांनी हा दाखला काढण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे व त्यासंबंधित असणारे तलाठी, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील अशा लोकांची गावात शिबिर आयोजित केली तर हे दाखले काढण्यासाठी अधिक सुलभता मिळेल. तसेच ग्रामपंचायतीत, नगरपंचायतीत आपल्या जन्माची नोंद असल्याची रेकॉर्ड मिळाल्याबाबत आपण संबंधितांकडे लेखी अर्जाद्वारे मागणी केली असल्याचे सचिव लियाकत राऊत यांनी सांगून याकरिता जेवढ्या फाईल असतील त्याचा खर्च गावपातळीवर प्रत्येक गावाने करून आपला जन्म दाखला मिळवावा अशीही चर्चा होऊन ज्यांच्या जन्मनोंदी स्थानिक स्वराज्य संस्थांतून नसतील अशा लोकांनी तहसीलदार यांच्याकडील कागदपत्रांची पूर्तता झाल्यावर तहसीलदारांनी दिलेली नोटीस वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावी, त्यानंतर अशा लोकांना जन्माचा दाखला मिळू शकेल. हा दाखला मिळवण्यासाठी कोणीही जास्त ताणतणाव घेण्याचे व घाबरण्याचे कारण नसल्याचेही या बैठकीत कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. सदरचा दाखला सर्व लोकांना मिळण्यासाठी समाजबांधवांनी एकमेकांना सहकार्य करा, माहिती द्या असे कमिटीत सांगण्यात आले. कमिटीची पुढील बैठक याबाबतीत मोरबा येथे होणार असून त्याची तारीख लवकरच सर्व गावांना सांगितली जाईल. या बैठकीची सुरुवात कुराण पठणाने करण्यात येऊन शेवटी कमिटीचे सचिव लियाकत राऊत यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानून बैठकीची उत्साहात सांगता करण्यात आली. को कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.